पलूस तालुक्यातील कुंडल इथं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेला आठवडाभर सुरू असलेला श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेला आठवडाभर पहाटेपासून काकड आरती, श्री ज्ञानेश्वरी वाचन, भजन, कीर्तन, प्रवचन यांना कुंडलगाव भक्तिमय झालं होतं. या पारायण सोहळ्याची सांगता दिंडी सोहळ्यानं झाली. या दिंडीमध्ये महिला डोक्यावर तुळस, कलश घेऊन टाळ मृदुंगाच्या तालावर ताल धरत नाचत होत्या. गावातील प्रमुख मार्गांवरून माऊली ज्ञानेश्वरांच्या जयघोषात दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली. या दिंडीत महिला, पुरुष, आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी महिलांनी या दिंडीचं स्वागत केलं. या दिंडीत फुगड्या झिम्मांचा आनंद महिलांनी घेतला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रोडगावाईन तुला, रोडगावाईन तुला मोहन, रोडगावाईन तुला. नंदाचं कार्ट किरकिर करतो, नंदाचं कार्ट किरकिर.
काय चटणी काय?